Hello, welcome everybody to Career Orbit online platform. मित्रांनो, आपण आपल्या या प्लॅटफॉर्मवरती सरळ सेवेच्या ज्या विविध परीक्षा आहेत त्याच्यासोबतच राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, ह्या सर्व परीक्षांसाठी एक हंड्रेड पर्सेंट विश्वासार्ह प्लॅन तुम्हाला देणार आहोत, तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहोत. So this is a like new platform, I agree, but या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या सगळ्या रिक्वायरमेंट पूर्ण होणार आहेत याची आम्ही एक खात्री, एक शाश्वती तुम्हाला देत आहोत. ठीक आहे. सो त्या अनुषंगाने आज आपण तलाठी भरती चा जो आपला आता हवा आहे, सध्या तलाठी भरती आपली येणार आहे. ओके, त्या अनुषंगाने शासनाने देखील हात हालचाल सुरू केलेली आहे आणि आपल्याला सुद्धा गाफील न राहता अभ्यास करायला पाहिजे. तर तलाठी भरतीचे मध्ये जर तुम्ही मागे बघितलं असेल, गणेश सरांचा एक व्हिडिओ आहे की कसं प्रिपरेशन करायचं, ओके नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला कळलं असेल मराठीचे पंचवीस प्रश्न असतात, इंग्रजीचे पंचवीस असतात, गणित बुद्धिमत्तेचे पंचवीस असतात आणि जीकेचे पंचवीस असतात. तर त्यापैकी इंग्रजी त्यातल्या त्यात आपल्याला थोडीशी भीती असते, ओके, पण मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि या विषयामध्ये आपण पैकीच्या पैकी गुण प्राप्त करू शकतो, एवढं कॅलिबर, एवढी कॅपॅसिटी ह्या विषयामध्ये आहे. परंतु नेमका अभ्यास काय करायचा, कोणत्या टॉपिकला महत्व द्यायचं, किती अभ्यास करायचा, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण इथे आता करणार आहोत. आता जसं तुम्हाला माहिती होतं की मागची जी टी सी एस ने घेतलेली परीक्षा होती त्याच्यामध्ये <clears throat> बऱ्यापैकी क्वेश्चन्स रिपीट झालेले आहे. आपण लवकरच त्या अनुषंगाने पण एखादी सिरीज वगैरे सुरू करू. आम्ही जस्ट योग्य वेटिंग करत आहोत ती म्हणजे ऍडची. ओके, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ऍड आल्यानंतर आपल्याला सराव करायचा आहे, बरोबर आहे. मी एक गोष्ट नेहमी सांगते सगळ्यांना, ते म्हणजे शांततेच्या काळात घाम गाळा म्हणजे युद्धाच्या काळात रक्त कमी सांडेल. म्हणजेच काय, तुमचा सराव जो आहे तो इतका परफेक्ट असला पाहिजे, तुमच्या अभ्यासाची दिशा ही इतकी परफेक्ट असली पाहिजे की तुम्हाला म्हणजे त्यावेळेस पटापट पटापट पटापट, लक्षात घ्या, तीन महिने अभ्यास करणारा व्यक्ती आणि एक महिना अभ्यास करणारा व्यक्ती याच्यामध्ये तफावत आहे. तीन महिना करणारा अजून डीप गेलाय. तुम्ही म्हणाल हे वर कसे, लक्षात घ्या, जो अभ्यासाला सुरुवात करतो ना तो इथे असतो, ठीक आहे, इथे अभ्यासाच्या वर जात नाही, आपल्याला अभ्यास डीपली करायचा असतो, लक्षात येते, त्यामुळे इथे आहे तो. आणि जो अभ्यास करत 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 खालपर्यंत येतो, खालपर्यंत म्हणजे काय, तो अभ्यासाच्या तळापर्यंत पोहोचत आहे, ठीक आहे. सो हे रिक्वायरमेंट आहे. माझा अभ्यास इतका झाला मॅटर नाही करत, किती झाला, तू अभ्यास किती सूक्ष्म पद्धतीने केला याच्यावर तुझा रिझल्ट ठरतो, असा माझा अनुभव आहे. आणि आम्ही सांगू त्या प्रकारे तुम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही यशाच्या जवळ जाण्याचा तुमचा हे असेल, लक्षात येते. सो let start, आपण सुरू करूया. आता मराठी विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. मराठी व्याकरण हा विषय मी तुम्हाला इथे घेणार आहे. याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते. पहिली गोष्ट म्हणजे मराठी व्याकरण म्हणजे काय हे नाही शिकवणार आहे, पण मराठी व्याकरणाची विभागणी कशी असते आणि कशी असली पाहिजे त्याच्यावर आपण काम करणार आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या बाळांनो. ओके, आता मराठी व्याकरणाचे आपल्याला एकूण येतात पंचवीस प्रश्न, बरोबर आहे, पंचवीस प्रश्न असतात. पण आता ह्या पंचवीस प्रश्न कसे येतात हे मी तुम्हाला नाही सांगणार आहे. इथे मी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा वेगळा आहे, ते म्हणजे पहिले बघूया. आता मी केलेलं हे विभाजन आहे. ओके, आता या मराठी व्याकरणाचे अ भाग आणि ब भाग. आता हा ब भाग कशाचा आहे, तर हा आहे शब्दसंग्रह, जो अनिवार्यच आहे. ओके, आणि एक जे आहे ते म्हणजे व्याकरण. लक्षात आलं? आता या व्याकरणाचे पुन्हा बाळांनो, सॉरी, हा अ विभाग आहे. ओके, या व्याकरणाचे पुन्हा आपल्याला तीन भाग पडतात. ठीक आहे, काय असतं, पहिला आहे वर्ण विभाग, दुसरा आहे शब्द विभाग आणि तिसरा आहे वाक्य विभाग. लक्षात घ्या, हे खूप आधीच आपण करत आहोत, म्हणजे सगळ्यात पहिलं मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा म्हणजे पहिले हे समजून घ्या की काय करायचंय. लक्षात येते? ओके, येस. आता पुढचा मुद्दा, आता शब्दसंग्रह. आता शब्दसंग्रहामध्ये कशा कशाचा समावेश होतो? सगळ्यात पहिले वाक्प्रचार. ओके, नेक्स्ट आहेत म्हणी, मग आहेत समानार्थी. ओके, त्याच्यानंतर येतं विरुद्धार्थी, त्याच्यानंतर येतं शब्द समूहाबद्दल एक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द. लक्षात आलं? हा सगळा एक भाग झाला. ओके, आता ह्याच्यामध्ये ऍडिशन जे आपण करत नाही ते म्हणजे पुस्तक व लेखक. बघा, आता मी तुम्हाला हे जे शब्दसंग्रह सांगते ना, याच्यातला एकही टॉपिक मिस होत नाही. प्रश्न येतो म्हणजे येतो म्हणजे येतोच, एवढं लक्षात ठेवायचा. मग काय होतं माहिती, आपण विद्यार्थी मित्रांनो, हा हे तर काय आम्ही पहिल्यापासून केलंय, असं होत नाही. ह्याच्यासाठी योग्य सरावाची आवश्यकता असते, योग्य पाठांतराची आवश्यकता असते. आता शब्दसंग्रह कसा वाढवायचा या संदर्भात मी तुम्हाला एक चांगलं सेशन स्व स्वतंत्रपणे घेईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल की तुम्ही शब्दसंग्रहासाठी काय करू शकता. ओके, आता अजून शब्दसंग्रहामध्ये इतरही गोष्टी येतात, पण लक्षात घ्या इतर गोष्टी येतात पण आपल्याला त्या परीक्षेत तेवढ्या इम्पॉर्टंट असतात का? तलाठीच्या स्पेशली तर नाही. तलाठीच्या पेपरमध्ये the most important factor आहे जे आपल्याला कठीण आहे ते म्हणजे पुस्तक आणि लेखक. ओके, कठीण आहे कारण की एवढे सगळं साहित्य संपदा आपल्याला माहिती नसते, आपल्याला लक्षात राहत नसते, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची आहे. बाकी वाक्यप्रचार, म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूह याच्यावर आपण काम करू शकतो.
लक्षात आलंय? ओके. आणि आता तुम्हाला अ भाग कळलेला आहे. अ भाग जो आहे तो व्याकरणाचा आहे आणि व्याकरणाचे पुन्हा तीन उपभाग होतात, ते म्हणजे वर्ण विभाग, शब्द विभाग आणि वाक्य विभाग. आता आपण पुढच्या याच्यावरती त्याच्याबद्दल सविस्तर ऐक बघूया, म्हणजे एक्झॅक्टली काय काय करायचं असतं. ठीक आहे. बघा आता तुम्हाला शब्दसंग्रह हा घटक मला माझ्या मते कळलेला असेल. ओके, तुम्ही म्हणाल आम्ही ह्याच्यातलं एखादं स्किप केलं नाही मला आता विरुद्धार्थी, विरुद्धार्थी आपल्या हातातले असतात, चुकण्याची शक्यता अतिशय कमी, अगदी वन पर्सेंट, बरोबर. पण समानार्थीचा गेम खूप मोठा आहे, म्हणीचा गेम मोठा आहे, वाक्यप्रचार खूप सारे आहेत. ओके, म्हणजे वाक्यप्रचारांचा अर्थ विचारला जातो, वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग कसा केलाय तो विचारला जातो, म्हणीचे प्रश्न कसे येतात, तर एक सिच्युएशन दिल्या जाते, ओके, एक परिस्थिती दिल्या जाते, एक घटना दिली जाते आणि त्या घटनेला अनुसरून म्हण कशी येणार असा प्रश्न विचारला जातो, तर ते इकडे आहे, समजलं. परंतु समानार्थी किंवा त्याला अजून एक आहे, एका शब्दाचे अनेक अर्थ. काय आहे? एका शब्दाचे अनेक अर्थ, हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. ओके, आता ह्याच्या सोबत तुम्ही अजूनही जर का बघायला गेला थोडं सूक्ष्म, तर माहितीये तुम्हाला प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज, त्यांची घरं, ओके, व्यवसाय, कोणता व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला काय म्हटलं जातं. आता लाकूड काम करणार असेल तो सुतार, लोहाराचं असेल तर लोहार, म्हणजे लक्षात येते जो अल्युमिनियम रिलेटेड जो काम करत असेल तो. ओके, म्हणजे व्यवसायावर आधारित ज्या जाती आहेत ते सुद्धा घटक येतात. म्हणजे त्याच्यावर अजूनपर्यंत प्रश्न तलाठीच्या परीक्षेमध्ये आलेले नाहीत, पण याचा अर्थ असं होत नाही की परीक्षेमध्ये प्रश्न येणार नाही, प्रश्न येण्याची दाट शक्यता राहणार. Is that clear? So बाळांनो, हे जे आहे हे शब्दसंग्रहाचा घटक झाला. ठीक आहे. आता बघा वर्ण विभाग. आता वर्ण विभागात कशाचा समावेश होतो, तर सगळ्यात पहिल्यांदा मराठी भाषेची व्युत्पत्ती. काय झालेलं आहे? मराठी भाषेची व्युत्पत्ती म्हणजे ती कशी झाली, त्याचा इतिहास काय आहे, काय नाहीये, मराठी व्याकरण म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश इकडे होतो. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर येतं वर्णमाला. काय येते? वर्णमाला. ओके, वर्णमाला आणि अक्षरमाला. आता अक्षरमाला वर्णमाला काय असते हे मी तुम्हाला आपल्या लाईव्ह बॅचच्या म्हणजे आपली जी बॅच आहे मराठी व्याकरणाची त्याच्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, सो बघा व्युत्पत्ती झाली, वर्णमाला ह्या हा घटक झाला. आता ह्याच्यानंतरचा सगळ्या म्हणजे वर्णमाला, वर्णमालामध्ये शिकल्यानंतर आपल्याला जोडाक्षर शिकायची असतात. लक्षात घ्या, ह्याच्यातला सब टॉपिक आहे तो म्हणजे जोडाक्षर. ओके, आणि आकारवल्ले मांडणी. आता तुम्हाला माहितीये का आकारवल्ले म्हणजे काय? आकारवल्ले म्हणजे बघा आपल्या मोबाईलमध्ये एक फोन डायरी आहे. फोन डायरीमध्ये असे रॅन्डम नंबर असतात का? ए चा नंबर, पी चा नंबर, टी चा नंबर असं येत नाही. ए बी सी डी ह्या प्रकारे येतात, बरोबर. मग आकारवल्ले मांडणी म्हणजे काय, तर जो वर्णमाला कशी आहे, अ आ इ ई उ ऊ ऋ लु या पद्धतीने आहे, क ख ग घ, त्याच्यानंतर च चा वर्ग, ट चा वर्ग, प चा वर्ग, त चा वर्ग, राईट. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की जी मराठी वर्णमालेप्रमाणे जी शब्दांची रचना केलेली असते ती आकारवल्ले. ओके, आकारवल्ले मांडणी कळल्यानंतर आपल्याला ओळखायचं असतं ते म्हणजे या अक्षरात किंवा या वाक्यात एकूण किती मूलध्वनी आहेत हे आपल्याला शिकायचं आहे. ओके, आणि तुम्ही म्हणाल मग ह्याच्यातून या अख्ख्या टॉपिक मधून साधारणपणे एक ते दोन प्रश्न असतात. ओके, आता बघा पंचवीस प्रश्नांपैकी मग असं माझं बायफर्गेशन राहिलं, पंचवीस प्रश्नांपैकी अप्रॉक्सिमेटली बारा प्रश्न या घटकातून असतात, जास्त पण कमी नाही. ओके, दहा ते बारा प्रश्न ह्या घटकातून असतात. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं, ह्याच्यापूर्वी कधीही व्याकरण किंवा शब्दसंग्रह असं वेगळं करण्याची आवश्यकता नव्हती, जी आता काळाची गरज आहे. लक्षात येते? त्यामुळे वर्णमाला, जोडाक्षर, आकारवल्ले, मूलध्वनी ह्या सगळ्या गोष्टी इथे कव्हर झालेल्या आहेत. ओके, आता बघा त्याच्यानंतर आहे शब्द. शब्दामध्ये काय येतं तर शब्दांच्या आठ जाती. लक्षात येते? शब्दांच्या आठ जाती. मग नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उभयान्वयी, शब्दयोगी आणि केवल प्रयोगी, ह्या ज्या शब्दांच्या आठ जाती आहेत ह्या आपल्याला इथे शिकायच्या आहेत. ह्या कळल्या तर पुढे सगळा गेम आहे. ओके, ह्या कळल्या तर प्रयोग चांगला येतो, मग समास येतं आणि मग अलंकारही कळतं. लक्षात येते? आठ जाती प्लस प्रयोग, समास आणि अलंकार ह्या घटकांचा अभ्यास आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. ओके, आता बघा बरेचसे लोक म्हणतात विभक्ती वगैरे नाही आहे ना, विभक्ती ही नामाच्याच अंडर मध्ये आपल्याला उपटॉपिक म्हणून शिकायची आहे. ठीक आहे, आता वाक्य विभाग, वाक्य विभागात नेमका कशाचा समावेश होतो तो वाक्याचा प्रकार पहिला आहे, वाक्याचा प्रकार, ओके, वाक्याचं रूपांतर, ओके, आणि वाक्याचं संश्लेषण. ओके, हे तीन घटक असतात जे वाक्यामध्ये येतात. आता असा एकही पेपर नाही जिथे प्रयोग विचारला नाही, समास विचारला नाही. ओके, लक्षात घ्या, इथे प्रयोग आणि समास हे दोन अनिवार्य घटक आहे. वाक्याचा प्रकार हा अनिवार्य घटक आहे, इथे प्रश्न विचारल्याच गेलेला आहे, विचारल्याच. आता शब्दांच्या ज्या आठ जाती आहेत त्या प्रत्येक जातीवर नाही, एक दोन एक दोन जातीवरती प्रश्न विचारला गेला. पण प्रयोग आणि समास, पुस्तक व लेखक, समानार्थी विरुद्धार्थी वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ह्या घटकांना पेपरमध्ये अवॉइडच केलेले नाही, म्हणजे प्रश्न विचारलाच गेलेला आहे. लक्षात येते? आता बघा वाक्याचे प्रकार प्रश्न आहे, वाक्याचं रूपांतर हे महत्वाचे घटक आहेत. समजलं? म्हणजे तुम्ही जर का मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असाल तर बाकी सगळे जे टॉपिक आहेत, म्हणजे आता लास्ट रिव्हिजन करायची आहे किंवा ओके मॅडम तुम्ही हे इम्पॉर्टंट टॉपिक सांगितले, परंतु काय झालंय आम्हाला हे नेमकं येतच नाही हो, हे सांगून तुम्हाला चालणार नाहीये. ह्या टॉपिक शिवाय पेपर पुढे गेलेलाच नाहीये.
समजतंय? आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला एक उतारा आणि त्याचे पाच प्रश्न येतील, तर तलाठीच्या पेपरमध्ये उतारा आणि पाच प्रश्न हा मॅटर मराठीच्या बाबतीत ठेवलेला नाही, इनफॅक्ट इंग्रजीच्या बाबतीतही ठेवलेला नाही. त्यामुळे ते जे आपले हक्काचे पाच मार्क असतात ना, म्हणजे चुकण्याची शक्यता अगदीच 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 विरळ असते, तर ते प्रश्न आपल्याकडे नाही आहेत. म्हणजे लक्षात घ्या, जर का पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवायचे असतील किंवा अगदी चोवीस मार्कांपर्यंत पोहोचायचं असेल तर excellence is the only key. मग एक्सिलन्स कशात पाहिजे, तर टॉपिकमध्ये कन्सेप्ट आणि फॅक्ट यांचा इक्वल बॅलन्स पाहिजे. तुम्ही म्हणाल मराठीमध्ये कसले आले आहेत कन्सेप्ट, अरे मराठीमध्ये सुद्धा खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत, खूप सारा फॅक्ट्स आहेत. वर्णमाला, वर्णमाला कन्सेप्ट नाहीये पण ती फॅक्च्युअल आहे. प्रयोग कन्सेप्च्युअल आहे, समास कन्सेप्च्युअल आहेत आणि हे सरावाने साध्य होतात. ओके, आता हे जे शब्दसंग्रहाचा घटक आहे तो काय आहे? शब्दसंग्रह हा आपल्या डेली ह्याच्यातून इन्क्रीज करण्याचा विषय आहे. समजतंय? डेली सरावाने त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. मग आपण त्या दृष्टीने त्या अँगलने काम करत आहोत का? लक्षात येत आहे? सो पुन्हा एकदा जाण्याआधी एक सगळ्यांना रिक्वेस्ट करते, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऍपची लिंक दिसते, राईट? चला शून्य मिनिटाचा वेळ वाया घालवता ऍप डाउनलोड करा. तिथे आपली मराठी व्याकरणाची एक बॅच तुम्हाला दिसेल. इनफॅक्ट संपूर्ण तलाठीची बॅच आहे ज्याच्यावर तुम्हाला सगळे व्हिडिओ, सगळे लेक्चर्स वगैरे दिसतील. तर ती बॅच लवकरात लवकर जॉईन करा. लक्षात येत आहे? सो आजच्या दिवस म्हणजे आत्ताच्या ह्या लेक्चरमध्ये एवढंच. लेक्चरमध्ये काय शिकवलंय, कसं शिकवलंय, काय इम्पॉर्टंट आहे याच्यासाठी एक दोन व्हिडिओ तुमच्यासाठी फ्री ठेवलेले आहेत. Please go and go through it. Okay, लक्षात आलं? सो आपण आता इथे थांबूया आणि अशाच प्रकारचे तुमचे जे काही डाऊट्स असतील प्लीज कमेंट सेक्शनमध्ये टाका, आम्ही तुम्हाला नक्कीच त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो. Is that clear? Okay, आम्ही तुम्हाला याचा उत्तर देतो. आणि जाण्यापूर्वी एक शेवटची रिक्वेस्ट, नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. It will be great help from your side. Okay, thank you. Jai Hind.